सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. साठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190.
शक्तीपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीनं सावंतवाडीत बैठक घेऊन एल्गार करत संघर्ष करण्याचा निर्धार केला आहे. यानंतर पालकमंत्री नितेश राणे यांनी आपली भूमिका मांडली. पालकमंत्री म्हणून संघर्ष समितीनं मला भेटावं, त्यांच्याशी चर्चा करण्यास आम्ही तयार आहोत, आम्हाला वातावरण खराब करायचं नसल्याचं ते म्हणाले. पाहूयात.
शक्तीपीठच्या विरोधामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या प्रत्येक माणसाच्या मनामध्ये राग आहेच, पण इथल्या ज्या राजकीय सत्ताधारी लोकांना ज्या पद्धतीनं दहशतीखाली ठेवून हा मार्ग आम्ही रेटू शकू असा जो काय त्यांना विश्वास वाटतो, तो विश्वास आम्ही निश्चितपणे त्यांना त्या विश्वासाला तडा झाल्याशिवाय राहणार नाही. खरं तर यापूर्वी सुद्धा या राजकीय नेतृत्वाने अशा पद्धतीनं दहशत करून अनेक प्रदूषणकारी प्रकल्प कोकणामध्ये आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते सगळे प्रयत्न इथली जनता उलथवून लावेल, त्याच पद्धतीनं शक्तीपीठ सुद्धा उलथवून लावल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
कोल्हापूरच्या एअरपोर्टवरती एजंट असलेले काही कार्यकर्ते आतमध्ये घुसून आणि जे शेतकरी होते विरोध करणारे त्यांना पोलीस कस्टडीमध्ये अगोदरच्या रात्रीच पासूनच बसवून अशा पद्धतीने चर्चा होत नसते, चर्चेची धुळफेक या पद्धतीने ते करतात. विश्वासात घेणं असं गेले 1.5 वर्ष सांगतायत, पण विश्वासात घेणं या संकल्पनेलाच त्यांनी तडा दिलेला आहे. त्यांनी डायरेक्ट आता भूसंपादनाची प्रक्रिया चालू केलेली आहे. मला असं म्हणायचं आहे की त्यांना चर्चा कोणतीच करायची नाही आहे आणि म्हणून दिवसेंदिवस शेतकऱ्यांचा, महाराष्ट्रातील जनतेचा जो आहे संशय या महामार्गाभोवती दाट होतोय आणि नेमकं याच्या पाठीमागे महामार्गाच्या प्रोजेक्ट मागे काय लपलंय अशी शंका आता जनमानसामध्ये उत्पन्न होते आणि म्हणून सरकारने आता चर्चा तर करावीच, पण चर्चा एकाच गोष्टीवरती होणार आहे, ती म्हणजे शक्तीपीठ महामार्ग रद्द व्हायला पाहिजे.
सर्वात प्रथम सिंधुदुर्गाच्या आणि त्या भागातल्या ज्या ज्या लोकांमध्ये गैरसमज पसरवण्याचा जो प्रयत्न होतोय त्यांना मी स्पष्ट भूमिका सांगेन. राज्यात अगर गोवा राज्यामध्ये निघत असेल तर त्याला महाराष्ट्राला काय फायदा, सिंधुदुर्गाला काय फायदा? म्हणून आत्ता असलेला जो काही प्लॅन आहे तो 101% आम्ही बदलणारच आहे. त्या संबंधित कॅबिनेटमध्ये पण आमची चर्चा झाली, संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांची पण चर्चा झाली आणि नंतर दोन जे पर्याय आम्ही जे काही पर्याय सुचवलेले आहेत ते त्याच्यामुळे जो आता जो पर्याय नवीन येतो तो 0 पॉईंट किंवा मळगाव या काही भागांमध्ये तो आता शक्तीपीठ हायवे तिथून बाहेर निघू शकतो आणि तिथून मग कोस्टल रोड असो, रेडी असो आणि अन्य विकासाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे असलेले जे मार्ग आहेत तिथून निघेल. लोकांचा कुठेही इकडे तिकडे लोकांना नुकसान होणार नाही किंवा तिकडे हालचाल करण्याची गरज, हलवण्याची गरज भासणार नाही. काही लोकांच्या जे काही शेतीमधून अगर जमीन जात असेल त्याच्याही योग्य पद्धतीने मोबदला त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर तो दिला जाईल. पण आत्ता जो करंट प्लॅन आहे तो 101% आम्ही बदलणार आहोत. तो आत्ताचा प्लॅन राहणार नाही. स्थानिक आमदार माजी मंत्री दीपक केसरकर साहेबांनी पण कालच सन्मान्य मुख्यमंत्र्यांना या संदर्भात पत्र दिलेलं आहे. त्यांनीही आमची जे काही भूमिका आहे, आमच्या सगळ्यांची एकच त्या पातळीवर भूमिका आहे आणि म्हणूनच जे जे कोण विरोध करण्याचं जे काही नौटंकी सुरू आहे, आम्ही लोकांमध्ये निवडून आलेले लोकप्रतिनिधी आहोत. लोक आम्हाला 8-9 महिन्या अगोदरच आमच्या बाजूने मतदान केलेलं आहे आणि म्हणूनच लोकांची चिंता आम्हाला जास्त आहे, लोकांचा विश्वास आमच्यावर जास्त आहे. ज्यांना लोकांनी नाकारलेला आहे, ज्यांना लोकांनी घरी बसवलेलं आहे, त्यांनी लोकांच्या माती भडकवण्याचा प्रयत्न करू नये. तरी त्यांचे पण काही प्रश्न असतील त्यांच्याशी संवाद करायला मी स्वतः तयार आहे पालकमंत्री म्हणून. आम्हाला काय उगाच इथे वातावरण खराब करायचं नाही, कोणाचा उगाच इथे कुठलाही पोलीस बळाचा वापर करायचा नाही. जे आंदोलन करत आहेत, जे काही त्यांची शिष्टमंडळं आहेत, जी काही कुठली तरी समिती केली असेल, त्या समितीने पालकमंत्री म्हणून माझ्याशी येऊन बोलावं. त्यांच्या काही प्रश्नांचं उत्तरं द्यायचं असेल तर मी तयार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.